शेतकरी कामगार पक्षाचा अतिशय मोठा आणि तेजस्वी वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे. या पक्षाचे जे संस्थापक होते त्या सगळ्यांचा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अत्यंत मोठा सहभाग होता. एवढंच नाही तर सामाजिक न्यायाची जी लढाई झाली त्या सामाजिक लढाईमध्ये फुले, शाहू, आंबेडकर या परंपरेमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सर्व संस्थापक आणि नंतरचे नेतेही त्यांचा फार मोठा वाटा होता. एवढंच नव्हे तर या पक्षाची स्थापना झाल्यानंतर काही वर्षातच संयुक्त महाराष्ट्र चळवळ अत्यंत मोठ्या प्रमाणावर ही शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष आणि रिपब्लिकन पक्ष या चौघांनी मिळून जी संयुक्त महाराष्ट्र समिती बनवली तिच्या वतीने अभूतपूर्व आंदोलन झालं, ते विजयी झालं आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र या केंद्र सरकारला मान्य करावा लागला. त्याच्यामध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्षाची खूप मोठी भूमिका होती. त्याच्यानंतर मध्यंतरी दाभाडी मालेगावजवळ जे अधिवेशन झालं शेतकरी कामगार पक्षाचं, त्याच्यामध्ये दाभाडी प्रबंध हा पारित झाला आणि त्यात शेतकरी कामगार पक्षाचं विचारसरणी मार्क्सवादाची असेल, कामगार वर्गाची असेल, शेतकऱ्यांची असेल आणि एकूणच समाजवादाची असेल हे झालं. तर या सगळ्या याच्यावर आज मोठे लढे हे शेतकरी कामगार पक्षाने केलेले आहेत. त्यांना मी येणाऱ्या काळामध्ये सुयश चिंतितो आणि आणखीन मोठ्या प्रमाणावर पार्टीची भरभराट हो एवढी त्यांना आज शुभेच्छा देतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.